राज्यातल्या मार्डच्या डॉक्टरांच्या रजेचा आजचा दुसरा दिवस आहे. त्यामुळे आजही अनेक रुग्णांचे हाल सुरू आहेत. दरम्यान डॉक्टरांच्या रजेविरोधात दाखल झालेल्या याचिकेवर आज Mumbai उच्च न्यायालयात दुपारी 2 वाजता सुनावणी होते. त्यामुळे Mumbai उच्च न्यायालय रजेबद्दल काय निर्णय देतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. सायनमध्ये डॉक्टरांना झालेल्या मारहाणीविरोधात कालपासून राज्यातले निवासी डॉक्टर रजेवर गेलेत.
हा संप म्हणण्यापेक्षा आम्ही व्यक्तिगत पातळीवर घेतलेला हा निर्णय आहे की मला इथे काम करण्यासाठी सुरक्षित वाटत नाही, इथे माझ्या जीवाला धोका वाटतो मला, त्यामुळे मी रजेवर जात आहे. कारण एक आठवडा सुद्धा झाला नाही, धुळ्यामध्ये ज्या डॉक्टरांवर हल्ला झाला त्यांचा डोळा गमावला गेला आणि सलग एकापाठोपाठ एक हल्ले झालेले आहेत, 3 हल्ले झालेले आहेत. आणि हा अजामीनपात्र गुन्हा असला तरीही जामीन मिळतो आणि सुटतात. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये काम करण्यासाठी मला स्वतःला असुरक्षित वाटते. फक्त मलाच नाही तर माझ्यासारखे असे अनेक निवासी डॉक्टर आहेत की ज्यांना असुरक्षित वाटत आहे आणि त्यामुळे आम्हाला फक्त सुरक्षितता हवी आहे. आम्ही एक नागरिक आहोत, एक माणूस आहोत आणि आमचा जीव सुरक्षित करण्याचा आम्हाला पूर्णपणे अधिकार आहे. आमची तेवढीच फक्त मागणी आहे की आम्हाला सुरक्षित राहू द्या, आम्हाला काम करू द्या, आम्हाला रुग्णांना सेवा द्यायची आहे, आम्हाला त्यांच्यासाठी काम करायचं आहे. पण आमची फक्त एवढीच मागणी आहे की आम्हाला सुरक्षितपणे शांतपणे काम करू द्या.